Trall परिसरात तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. जैश ए मोहम्मद आणि हिजबुलच्या तीन दहशतवाद्यांचा हा खात्मा करण्यात आलाय. Pulwama मधल्या Trall परिसरात सुरक्षा दलाला हे मोठं यश आलंय आणि ड्रोनच्या मदतीनं परिसरामध्ये आता शोधकार्य सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या त्रालमध्ये सुरक्षा दलांनी तीन दहशतवाद्यांचा खात्मा केलाय आणि सकाळपासून सुरू असलेल्या या चकमकीमध्ये सुरक्षा दलाला हे मोठं यश मिळालंय. पहलगामच्या घटनेनंतर जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाकडून शोध मोहीम सुरू आहे आणि जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीनच्या तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. आमीन नजीर वाणी तसंच यावर अहमद भट आणि आसिफ अहमद शेख अशी खात्मा केलेल्या दहशतवाद्यांची नावं आहेत. तर दोन दिवसामध्ये सुरक्षा दलांनी सहा दहशतवाद्यांना कंठस्नान करण्यात यश मिळवलेलं आहे. तर गेल्या दोन दिवसामध्ये अशा प्रकारे सहा दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे आणि काल झालेल्या दहशतवाद्यांना खात्मा जेव्हा त्यांनी केला होता तेव्हा त्या ठिकाणी आधार कार्ड मिळालेले होते, तसंच भारतीय चलन सुद्धा जप्त करण्यात आलं होतं. तर आज सुद्धा एक मोठं यश म्हणता येईल. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. उर्वशी, Trall भागात आज ज्या मोठ्या घडामोडी घडल्या यामध्ये तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश मिळालेले, काय नेमकं या ऑपरेशन विषयी?
अनुपमा, गेल्या तीन दिवसात जम्मू काश्मीरमध्ये ही दुसरी चकमक बघायला मिळतीये आणि ज्या प्रकाराने ही चकमक झाली आहे त्यात महत्वाचं म्हणजे हे की पहलगाम हल्ल्यानंतर सरकारने जे चौदा दहशतवाद्यांची लिस्ट जारी केलेली त्याच्या त्याच यादीत आपण ह्या तिघांचाही समावेश बघितलेलं. हे सांगितलं जातंय लष्करांच्या सूत्रानुसार की एक आसिफ शेख नावाचा एक टॉप कमांडर होता, त्याचा समावेश आहे या तिघांमध्ये जे ठार मारले आहेत लष्कराने. त्याच्याबरोबरच बाकीचे दोन जे आहेत अहमद भट आणि आमिर नझीर वानी, तर हे दोन पण ह्या दोघांचं पण या यादीत नाव होतं. तर म्हणजेच महत्व म्हणजे महत्वाचं आणि एक महत्वाची गोष्ट ही झाली आहे. एका जागी जिथे आपण बघतोय की स्वतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे श्रीनगरमध्ये पोहोचले आहेत, पहिल्यांदाच operation sindoor नंतर श्रीनगरमध्ये पोहोचले. त्याआधीच आपण हे बघितलं की कशा प्रकाराने तिकडचे जे लष्कर आहे त्यांनी ऑपरेशन केलर असा हा दुसरा पार्ट आहे ज्यात तीन दहशतवाद्यांना ठार मारला गेला मारलं.
ठीक, धन्यवाद उर्वशी दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या.